येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कर्जत खालापूर मतदारसंघात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा जोरदार सामना पाहायला मिळणार आहे. कर्जत विधानसभा मतदारसंघातून महायुतीतून कोणाला तिकीट मिळणार याकडे सध्या सर्वांचं लक्ष आहे. कारण महायुतीतील घटक पक्ष असलेला राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट तिकिटासाठी आग्रही आहे. महायुतीतून शिवसेनेचे विद्यमान आमदार महेंद्र थोरवे हे प्रमुख दावेदार असले तरी राष्ट्रवादीतून Sudhakar ghare देखील जोरदार तयारी करीत आहेत. हे दोन्ही नेते एकमेकांवर वार पलटवार करण्याची एकही संधी सोडत नाहीत. दरम्यान Sudhakar ghare वेगवेगळे पक्षप्रवेश घेऊन पक्षाची तसेच आपली तिकिटासाठीची बार्गेनिंग पावर वाढवून आमदार थोरवेंना शह देण्याचा प्रयत्न करीत आहेत. मात्र यामध्ये आमदार महेंद्र थोरवे मात्र तिकिटासाठी कुठेही चिंताग्रस्त असलेले दिसून येत नाही. या सर्व घटनांवर आमदार थोरवे कमालीचे शांत आहेत. विधानसभेला कर्जत खालापूर मतदारसंघावर शिवसेनेचाच भगवा फडकेल असा ठाम विश्वास आमदार महेंद्र थोरवे वेळोवेळी बोलून दाखवत आहेत. आमदार थोरवे यांची मतदारसंघात असलेली महेंद्र सेना मोठ्या प्रमाणावर आहे, तर पक्षाची देखील ताकद दिवसेंदिवस वाढत आहे. विधानसभेचा 5 वर्षाचा दांडगा अनुभव, मतदारसंघात निधी कसा खेचून आणायचा याचं कौशल्य या आमदार महेंद्र थोरवे यांच्या जमेच्या बाजू आहेत. दरम्यान आमदार महेंद्र थोरवे हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या थेट संपर्कात असलेले आमदार आहेत. एकनाथ शिंदे यांनी घेतलेल्या भूमिकेसोबत जाण्यात ते आघाडीवर होते. तसेच मुख्यमंत्री झाल्यानंतर शिंदे साहेबांचा सुद्धा आपल्या निकटवर्ती आमदाराकडे खास लक्ष आहे. याचाच प्रत्यय म्हणजे आमदार थोरवेंनी मतदारसंघात आणलेला भरघोस निधी. त्यामुळे शिंदेकडून सुद्धा आपल्या निकटवर्ती आमदाराचं तिकीट कापलं जाणं शक्य वाटणारी गोष्ट नाही. दुसरीकडे Sudhakar ghare राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचे निकटवर्ती आहेत, पण तटकरे यांच्यापुढे राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा अजित पवार आहेत. Sudhakar ghare सध्या तरी अजित पवारांपर्यंत थेट पोहोचत नसून त्यांना सुनील तटकरे यांचा आधार घ्यावा लागतो. त्यामुळे या दोघांमध्ये आमदार महेंद्र थोरवे ताकदवान उमेदवार आहेत. महायुतीत तिकिटाच्या चर्चेच्या वेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः आपल्या आमदाराचा अहवाल डोळ्यासमोर आणून तिकिटावर दावेदारी सांगू शकतात, तर तिकडे मात्र तटकरेंना घारेंसाठी अजितदादांना गळ घालताना मेहनत घ्यावी लागणार आहे. त्यातच खुद्द अजित पवार यांनीच कोणत्याही विद्यमान आमदाराचं तिकीट कापलं जाणार नाही असं अगोदरच स्पष्ट केल्याने Sudhakar ghare यांच्यासाठी मोठी अडचण निर्माण झाली आहे. यात सुद्धा शिंदेंसमोर अजितदादा घारेंसाठी उमेदवारी मिळवण्यात यशस्वी होणार का हा देखील प्रश्न आहे. त्यात उमेदवारी मिळाली नाही तर मात्र Sudhakar ghare यांच्याकडे मशाल, तुतारी किंवा इतर पर्याय हातात घेण्याचे मार्ग उरतात. काही दिवसांपासून Sudhakar ghare मशाल किंवा तुतारी हातात घेतील अशा चर्चा सुरू होत्या. मात्र नुकताच ठाकरे गटाचे नितीन सावंत यांना थेट मातोश्रीवरून सांगावा येत ते मातोश्रीवर दाखल झाले होते. यावेळी पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी नितीन सावंत यांच्या तिकिटावर शिक्कामोर्तब करीत कामाला लागण्याचे आदेश दिलेत.
त्यामुळे नितीन सावंत यांचा विधानसभा निवडणुकीचा मार्ग मोकळा झालाय, तर घारेंसाठी मशालीचा पर्याय बंद झालाय. तसेच तुतारी देखील आता घारे हातात घेऊ शकणार का यात देखील साशंकता आहे, कारण राष्ट्रवादी शरद पवार गटात सुद्धा निष्ठावंतांची संख्या मोठी आहे. त्यामुळे निष्ठावंतांना डावलून शरद पवार हा निर्णय घेणार का यावर प्रश्नचिन्ह आहे. त्यामुळे घारेंचं टेन्शन वाढणार आहे. आपला नेता आमदार व्हावा हे घारेंच्या प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं, पण राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीसोबत राहिल्यास सुधाकर घारेंच्या तिकिटाचं काय होणार? निवडणुकीत घारेंना महायुतीचे आमदार महेंद्र थोरवे यांचं काम करावं लागणार का, की घारे इतर पर्याय निवडून निवडणूक लढवणार, असे अनेक प्रश्न त्यांच्या कार्यकर्त्यांना पडलेत. त्यामुळे सुधाकर घारेंसाठी पुढील काळात कोणतं राजकारण दिलंय हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.